स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, आज अ, मावळ केसरी करंजगाव फाटीवर अ, नाशिक अ, येथून अ, वाशिम जिल्ह्यातून अ, राज पठाण अ, हे आपला अ, बैल शर्यत घाटावर धावण्यासाठी घेऊन आले आहेत. तर मित्रांनो, अ, श्री राज पठाण यांनी आणलेला आझाद एक्केचाळीस एक्केचाळीस हा खोंड मी तुम्हाला दाखवतो आणि राज पठाण अ, यांच्या खोंडाविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
आज अ, मावळ केसरी बैलगाडी घाटावर अ, तुम्ही कुठून आलात?
आम्ही आलो वाशिम जिल्हा.
वाशिम जिल्हा.
होय.
तुमचं नाव सांगा संपूर्ण.
ताज पठाण.
राज पठाण.
ताज पठाण.
अ, बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव आहे आझाद.
आझाद.
आझाद एक्केचाळीस एक्केचाळीस.
आझाद एक्केचाळीस एक्केचाळीस. आज अ, कुठल्या बैलाबरोबर धावणार आहात?
आज अ, माऊली बरोबर. मा हो, मावळचा माऊली.
माऊली बरोबर. टाकवे यांचा माऊली.
हो, टाकवेचा माऊली.
माऊली. मग अ, मित्र, आपला बैल किती जाती आहे?
आपला बैल चार जाती आहे.
चार जाती आहे आताशी.
होय.
याच्या अगोदर मावळात पै पहिला कधी धावलात का?
अ, इकडं पहिल्यांदाच आला. तिकडं आमच्या इकडं ते छकडीच्या याच्यात खेळत राहते ते.
छकडीमध्ये.
छकडीमध्ये.
मग तिकडे म्हणजे काय, रिंगीला धावतो का?
हा, रेंगीला धावते तिकडं.
रिंगीला.
हो.
मग घोडागाडी का?
नाही, बैलात.
बै दोन बैल.
दोन बैल.
अच्छा, बै ह्याचं किती गुलाल झाले तिकडे?
से सेकंडमध्ये तिकड लय बक्षीस घेतले त्यांना.
किती गुलाल झाले तरी?
तिकड तरी पन्नास साठ गुलाल झाले असं, पन्नास चौरी झाले असं यावर्षी.
हा, पन्नासच्या वरती.
हो, यावर्षी.
बरं, मग आताचा एखादा आठवणीतला गुलाल कुठला आहे?
आठवणीतला गुलाल आमच्या वाशिमचा.
वाशिमला.
हो.
अ, काय रिंगीला का छकडीला?
रेंगीला रेंगीला रेंगीला.
रिंगीला.
हो.
आणि तिकडं याला गाठाला वगैरे पळावलं का बैल?
नाही, घाटाला नाही पडवलं त्याला आता लोक.
गाठाला नाही.
नाही.
अ, इकडं मावळात सेकंदावर पहिल्यांदाच.
हा, सेकंदात मावळात पहिल्यांदाच पडवा लागलो त्याला.
मग मुंबईला वगैरे पळाला का बैल?
नाही, मुंबई गेलोच नाही.
मुंबईला पण नाही.
नाही.
इकडं कसं काय आला आपला बैल एवढा लांब?
इकडे आपलं टाकवे नाही का, टाकवेचा दोस्ताना होता, त्याच्यासमोर त्याच्यासाठी आलो.
अच्छा अच्छा अच्छा.
त्यांना बोलावलं.
दादा, बैल मारत मारतोय का वगैरे?
नाही, मारत नाही. लय लय गरीब बैल आहे.
नाही मारत. घरी कोण बघतंय याचं नियोजन?
अं, याचा भाऊ बघते.
अ, तुम्ही इथं आलेले किती दिवस झाले?
अं, दोन दिवस झाले.
दोन दिवस.
हो.
हं, दोन दिवस. ए, याचं नियोजन कोण करतं घरी आपलं म्हणजे अ, शर्यतीचं?
अं, शरीरचे नियोजन लायला भाऊ करतात.
होय.
हो.
अच्छा, तुम्ही एवढ्या लांबून आलात.
हो.
अ, बैलाचं नाव सांगा एकदा.
आझाद एक्केचाळीस एक्केचाळीस.
आता आझाद एक्केचाळीस एक्केचाळीस.
हो.
तुम्हाला आजच्या घाटासाठी हार्दिक शुभेच्छा. मावळ माती यूट्यूब. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.